परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
7 डिसेंबर 1908 मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्रीधर स्वामी महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान श्रीधर स्वामी महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण 100 पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय श्रीधर स्वामी महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री
जय जय रघुवीर समर्थ. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्रीधर स्वामी महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक 24. सौ सावित्री भागवत वाराणसी यांना पत्र. श्रीराम समर्थ. बाळे, ब्रह्म जसे असंग, निर्विकार, निरोग, स्वतः परिपूर्ण, अद्वितीय आनंदरूप आहे, त्याप्रमाणे ज्ञानींनी असले पाहिजे. ज्ञानी जगत्कार्याकरिता सुदृढ देह, स्थितप्रज्ञता, जगातील आदर्श ठरणारे जीवन, पारमार्थिक मार्गाचे दिग्दर्शन करण्यास योग्य अशी गुणशीलता इत्यादी गुणान्वित असल्यास जगत्कार्य होते. तू ह्या सर्व प्रकारचे गुणांनी संपन्न व्हावे अशी माझी इच्छा आहे व माझा आशीर्वादही आहे. मुली, तुला शारीरिक व्याधीमुळे कष्ट अवश्य होतात. मी माझ्याकडून प्रयत्न करून तुझ्या बाधा काढून तुला निरंतर आरोग्य असावे अशी माझी इच्छा आहे, किंवा तुला व्याधीचे जे कष्ट होतात ते मला व्हावेत. मुली, मुलाला होणारे कष्ट मुलास न होता आईलाच होतात. आई आपल्या बालकाचे संपूर्ण कष्ट व जीवनाचे सारे ओझे आपल्यावर घेते. पाळण्यात घातल्यापासून देहपातापर्यंतची बालकाची सर्व काळजी आईलाच असते. आईला आपल्या मुलावर प्रेम करण्याचे शिकवावे लागत नाही. तसेच गुरुदेव तुम्हा सर्व भक्तांचे संपूर्ण जीवनाचे इहलोक व परलोकातील संपूर्ण ओझे आपणावर घेऊन प्रतिक्षणी आपल्या भक्तांची रक्षा करीत असतात. गुरुदेव पाहिजे तर जवळ असोत किंवा दूर असोत, ते आपल्या कडेवरील भक्ताला खाली ठेवीतच नाहीत. गुरुदेव सर्वत्र व्यापकपणे आपल्या तपोमय महान शक्तीद्वारे भक्तांचे रक्षण करतात. हे मुली, त्यांच्या पाठीशीच उभे असतात. ज्ञानदृष्टीने पाहता शरीराचे काही अस्तित्वच नाही आणि मातापित्यांच्या मलरूपी स्वप्नदृश्यासारखा खोटा व आभासात्मक हा देह आजच जावो अथवा राहो, ज्ञानी हा नेहमीच विदेही रूपातच असतो.
पहा, निरंतर ब्रह्माची धारणा वाढव, त्याने तुझे स्वास्थ्य ठीक राहील. रोग औषधे, मंत्र आदींनी बरा होतो, मग तो नित्यानंद स्वरूपाच्या धारणेने बरा होणार नाही काय? अवश्य बरा होईल. ब्रह्मसत्तेचे एक अंशात्मक अस्तित्व मंत्रतंत्र, औषधी यामध्ये असल्यानेच त्यांची शक्ती इतकी वाढलेली असते. मग प्रत्यक्ष अहम ब्रह्मास्मीच्या धारणेने काय होऊ शकणार नाही? संपूर्ण मंत्रतंत्र, औषधी इत्यादींमुळे जो फायदा होतो तोच अखंड स्वरूपाच्या धारणेमुळे होईलच होईल. मुली, पारमार्थी यांचे सर्वतोपरी जीवन आनंदरूप तसेच परमार्थाचे महत्त्वदर्शक शिक्षणप्रद असले पाहिजे. तुझी शारीरिक, मानसिक अशी कोणतीही क्रिया सर्व समाजाला बोधप्रद व्हावी आणि ब्रह्माभिन्नपूर्ण स्थितीत तू अखंड राहावेस. तुझाच आवडता आत्मा श्रीधर. सौ सावित्री भागवत, वाराणसी यांना हिंदीतून पाठवलेल्या उपदेशात्मक पत्राचा अनुवाद. श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.